नमस्कार. आज कर्मवीर भाऊराव पाटील यांची पुण्यतिथी. जाणून घेऊया त्यांच्याविषयी थोडी माहिती. कर्मवीर भाऊराव पाटील हे महाराष्ट्रातील एक सामाजिक कार्यकर्ते आणि शिक्षणतज्ज्ञ होते. सामूहिक शिक्षणाचे पुरस्कर्ते असलेल्या कर्मवीरांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. कमवा आणि शिका या तत्त्वज्ञानाची सुरुवात करून त्यांनी मागास जाती आणि अल्प उत्पन्न असलेल्या लोकांना शिक्षित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. ते महात्मा फुले आणि त्यांनी स्थापन केलेल्या सत्यशोधक समाजाचे महत्त्वाचे सदस्य होते. भाऊराव पाटील हे जन्माने जैन होते. मात्र जनतेमध्ये ते इतके मिसळून गेले की संपूर्ण बहुजन समाजाला ते आपले वाटले. पाटील हे आडनाव भाऊरावांच्या घराण्याला पूर्वीपासूनच प्राप्त झाले होते. त्यांचे व्यक्तिमत्व जातीभेदाच्या पलीकडचे होते. महात्मा फुले यांच्या सत्यशोधकी विचारांचा प्रभाव त्यांच्यावर होता. बहुजन समाजामध्ये शिक्षण प्रसार करताना विद्यार्थ्यांमध्ये बंधुता व समता रुजावी यासाठी कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शिक्षणातून समता व बंधुता यांचे संस्कार विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न केला. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी चालवलेल्या वसतिगृहात विविध जाती धर्मांचे विद्यार्थी एकत्र राहत असत. ते सर्वजण स्वतःच्या हाताने सामुदायिकरित्या स्वयंपाक करत आणि एकत्र जेवण करत. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी आपले संपूर्ण आयुष्य शिक्षण प्रसारासाठी दिले. महाराष्ट्रातील एक प्रेरणादायी शिक्षणयात्री म्हणून ते ओळखले जातात. महाराष्ट्रातील जनतेने त्यांना कर्मवीर ही उपाधी देऊन सन्मानित केले. भारत सरकारने एकोणीसशे एकोणसाठमध्ये पद्मभूषण हा भारताचा तिसरा सर्वोच्च नागरी सन्मान देऊन आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये त्यांचे स्मरणार्थ टपाल तिकीट काढून त्यांना सन्मानित केले. कर्मवीर भाऊराव पाटील यांचे पूर्ण नाव भाऊराव पायगोंडा पाटील असे होते. आईचे नाव गंगाबाई होते. त्यांचे मूळ गाव कर्नाटक राज्यात दक्षिण कन्नड जिल्ह्यातील मूडबिद्री गावचे. कर्मवीर यांचे पूर्वज नशीब आजमावण्यासाठी महाराष्ट्रात आले. पूर्वीचे त्यांचे आडनाव देसाई होते. पुढे ते ऐतवडे, जिल्हा सांगली येथे स्थिर झाले. पुढे त्यांच्या घराण्यात पाटीलकी आली. त्यामुळे त्यांचे देसाई हे नाव जाऊन पाटील हे नाव रूढ झाले. कोल्हापूर जिल्ह्यात हातकणंगले नावाचा तालुका आहे. या तालुक्यात बाहुबलीचा डोंगर आहे. या डोंगरावर पार्श्वनाथाचे सुंदर भव्य स्मारक आहे. या डोंगराच्या कुशीत कुंभोज नावाचे छोटेसे गाव आहे. या गावी बावीस सप्टेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी कर्मवीरांचा जन्म झाला. त्यांचे बालपण कुंभोज या गावी गेले. कर्मवीरांच्या आईला इतर जातीचीच नव्हे तर ब्राह्मणांची शिवाशिवही चालत नसे. एवढे हे कर्मठ घराणे होते. असे असले तरी कर्मवीर लहानपणापासूनच बंडखोर होते.
अन्यायाची त्यांना प्रचंड चीड होती. त्यांचे बालपण कुंभोजमधील अस्पृश्य मुलांच्या खेळण्यात गेले. अस्पृश्यतेबद्दल त्यांच्या मनात राग होता. अस्पृश्य समाजातील लोकांना पाणी दिले जात नाही म्हणून त्यांनी एका विहिरीचा रहाटच मोडून टाकला होता. त्यांचे प्राथमिक शिक्षण सांगली जिल्ह्यातील विटा आणि इतरही काही गावात झाले. पुढील शिक्षणासाठी त्यांना कोल्हापूरच्या राजाराम हायस्कूलमध्ये दाखल करण्यात आले. त्यांची राहण्याची सोय जैन बोर्डिंगमध्ये करण्यात आली होती. याच काळात त्यांच्यावर राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचा व कार्याचा प्रभाव पडला. कर्मवीर लहानपणापासूनच बेडर वृत्तीचे होते. ते पट्टीचे पोहणारे होते. कर्मवीरांच्या गावी कुंभोजमध्ये सत्याप्पाचे बंड हे प्रकरण खूप गाजले. कुंपणाच्या काट्यावर काट्या तोडणाऱ्या एका दलित गरोदर बाईला एका माणसाने जनावरासारखे मारले. सताप्पा भोसलेला त्याचा सात्विक संताप आला. रागाच्या भरात त्याने त्या माणसाला ठार केले व तो फरार झाला. तो कर्मवीर अण्णांच्या आजोबांच्या उसाच्या फडात लपून बसला. छोट्या भाऊरावांना तो अंगाखांद्यावर खेळवी. तो कर्मवीरांना पराक्रमाच्या गोष्टी सांगे. बंडखोरी, अन्यायाविरुद्ध चीड हे सद्गुण सताप्पाकडून कर्मवीरांना मिळाले. त्यांच्या बालपणी सार्वजनिक ठिकाणी पाणी भरता येत नसे. इतरांकडून मागून पाणी घ्यावे लागे. पाण्यासाठी तासनतास विनवणी करावी लागे. एकदा ते दृश्य पाहून अण्णांचे हृदय पिळवटून निघाले. मग कर्मवीरांनी रहाट मोडून आडात टाकला. कर्मवीरांचे प्राथमिक शिक्षण दहिवडी विटा या वडिलांच्या बदलीच्या गावी झाले. विटा या गावी दत्तोपंत जोशी यांनी चालवलेल्या खाजगी इंग्रजी वर्गात पहिलीचे इंग्रजी शिक्षण झाले आणि तिथे पुढील शिक्षणाची सोय नसल्याने कोल्हापूरला शिक्षणासाठी त्यांना जावे लागले. दिनांक ऑक्टोबर चार दो एकोणीसशे एकोणीस रोजी कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना सातारा जिल्ह्यातील काले या गावी केली. या रयत शिक्षण संस्थेची उद्दिष्टे पुढीलप्रमाणे होती. एक, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गात शिक्षणाची आवड निर्माण करणे व ती वाढवणे. दोन, मागासलेल्या वर्गातील गरीब मुलांना मोफत शिक्षण देणे. निरनिराळ्या जातीधर्मातील विद्यार्थ्यांना प्रेमभाव निर्माण करणे. अयोग्य रूढींना फाटा देऊन खऱ्या विकासाचे वळण लावणे. संघशक्तीचे महत्त्व जरूर तर कृतीने पटवून देणे. सर्व मुले काटकसरी, स्वावलंबी, शीलवान व उत्साही बनवण्याचा प्रयत्न करणे. सात, बहुजन समाजाच्या शिक्षण प्रसारासाठी जरूर पडेल तसे संस्थेचे कार्यक्षेत्र वाढवणे. ही उद्दिष्टे साध्य करण्यासाठी भाऊरावांनी केवळ क्रमिक शिक्षणच नव्हे तर समता, बंधुता, श्रमप्रतिष्ठा, सामाजिक बांधिलकी आदी मूल्यांची शिकवण विद्यार्थ्यांना दिली. साताऱ्यात भाऊराव पाटील यांनी एक मोठे वसतिगृह स्थापन केले. ते वसतिगृह चालवण्यासाठी त्यांच्या पत्नीस स्वतःचे मंगळसूत्र व दागिने विकावे लागले. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी वसतिगृह व शिक्षण संस्था चालविण्याचा यशस्वी प्रयोग केला. या कार्यात त्यांना त्यांच्या पत्नी सौ लक्ष्मीबाई पाटील यांनी अतिशय मोलाची साथ दिली. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी देशातले कमवा आणि शिका या पद्धतीने चालणारे पहिले free and residential high school Satara येथे प्रवेश सुरू केला. त्याला नाव दिले महाराजा सयाजीराव हायस्कूल. यानंतर शाळांची मालिकाच महाराष्ट्रभर सुरू झाली. इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली भाऊराव पाटलांनी साताऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी कॉलेज तर एकोणीसशे चौपन्न साली कराड येथे सद्गुरू गाडगे महाराज कॉलेजची स्थापना केली. शाळा व महाविद्यालयांसाठी प्रशिक्षित शिक्षकांची उणीव जाणवू लागली, म्हणून त्यांनी प्रथम महात्मा गांधी फुले अध्यापक विद्यालय व इसवी सन एकोणीसशे पंचावन्नमध्ये सातारा येथे मौलाना आझाद यांच्या नावाने आझाद कॉलेज ऑफ एज्युकेशन सुरू केले. या सर्व शाळांच्या, महाविद्यालयांच्या व वसतिगृहांच्या स्थापनेमागे शिक्षणाचा प्रसार व त्यातून बहुजन समाजाचा सर्वांगीण विकास हीच उद्दिष्टे होती. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या कार्याचा आढावा घेतला असता त्यांच्यावरील महात्मा फुले यांच्या विचारांचा प्रभाव स्पष्टपणे दिसून येतो. महात्मा फुले यांना गुरु मानूनच त्यांनी शैक्षणिक प्रसाराचे कार्य केले. प्रत्येक गावात शाळा, बहुजन समाजातील शिक्षक व शिक्षक प्रशिक्षण या सूत्रांचा त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला. महाराष्ट्राच्या जनतेने भाऊराव पाटलांचा कर्मवीर ही पदवी देऊन गौरव केला. तसेच भारतीय केंद्र शासनाने त्यांना पद्मभूषण हा पुरस्कार देऊन गौरवले. पुणे विद्यापीठाने त्यांचा इसवी सन एकोणीसशे एकोणसाठमध्ये सन्माननीय डिलीट ही पदवी दिली. रयत शिक्षण संस्था ही आशिया खंडातील सर्वात मोठी शिक्षण संस्था आहे. महाराष्ट्र व कर्नाटक मिळून सहाशे पंच्याहत्तर शाखा आहेत. त्यामध्ये वीस पूर्व प्राथमिक, सत्तावीस प्राथमिक, चारशे अडतीस माध्यमिक, आठ अध्यापक विद्यालय, दोन I T I व एकेचाळीस महाविद्यालयांचा समावेश आहे. ह रा महाजनी यांनी महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन या यथार्थ शब्दात कर्मवीरांचे वर्णन केले आहे. सातारा येथे कर्मवीरांचे समाधीस्थान व कर्मवीर स्मृतिभवन आहे. तेथे कर्मवीरांच्या स्मृती जतन करण्यात आल्या आहेत. अशा या शिक्षणाची गंगोत्री बहुजन समाजापर्यंत पोहोचविणाऱ्या आधुनिक भगीरथाची प्राणज्योत नऊ मे एकोणीसशे एकोणसाठ रोजी मालवली.
बहुजन समाजाच्या शिक्षणास्तव झिजविली काया, रयत शिक्षण संस्थेच्या रूपात दिली वटवृक्षाची छाया. कमवा आणि शिका योजनेतून घातला स्वावलंब, समता बंधुतेचा पाया. महाराष्ट्राला लाभली शिक्षण महर्षी कर्मवीरांची माया. गरिबांचे अण्णा, कोणाचे दादा, होता खरा मान, झाले नाहीत, होणार नाहीत असे कर्मवीर महान. त्यांना माझे शतशः कोटी कोटी प्रणाम.